उपनीय माहिती मिळाली होती गोवा राज्यातून अवैध दारू ही गुजरात राज्याकडे डोळेमार्गे जाणार त्या पद्धतीने नाकाबंदी लावली असतात माहिती मिळा मेर, माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा सगावजवळ आम्हाला सापडले त्याच्यातील आरोपींना त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असतात त्याने सुरुवातीला उठवणीचे उत्तरं दिले त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले एकूण साडेनऊशे बॉक्स आहेत एक्केचाळीस लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि बावीस लाखाचे कंटेनर असा एकूण त्रेसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामे ताब्यातून पुढील कारवाई करण्याची सद